ने मी मी आता म्हटलं तसं की एक वर्षभरानंतर भागवत साहेब बोलले हे सुद्धा कमी नाही थोडं नाही वर्षभरानंतर मणिपूर जळटे त्याच्या थळा त्यांच्या कार्यालयापर्यंत पोचल्या किंवा त्या बातम्या आल्या ही त्यांची जर का संदेशवाहक यंत्रणा असेल एक एक वर्ष लावणारी तर त्यांनी ती सुधारली पाहिजे परंतु ते जे बोलले ते प्रधानमंत्री गांभीर्याने घेणार आहेत का कारण निवडणुकीच्या शेवटी शेवटी आपण बघितलं होतं स्वतः भाजपचे अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की आता आता आम्हाला संघाची गरज नाही आम्ही भाजप म्हणून समर्थ आहोत तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो एक पाया मानला जातो त्यांची सुद्धा आता ही गरज संपलेली आहे आणि मोहन भागवत सारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी हे त्यांचं त्यांच्या व्यथा मांडल्यानंतर आता तरी प्रधानमंत्री आणि गृहमंत्री मणिपूरमध्ये जाणारे की नाही तसंच काश्मीरमध्ये काश्मीर पुन्हा पेटले काश्मीरच्या बाबतीमध्ये प्रचारात जे ढोल पिटले गेले होते तीनशे सत्तर कलम काढलं ते काढलेलं नाही ते होल्ड वर टाकलेले हे बाकीच्या गोष्टी या ते वकील तुम्हाला सांगतील पण सातत्याने जेव्हा शपथविधीचे हे सगळे समारंभ सुरू आहेत काल परवाकडे मोदीजीने घेतला चंद्राबाबून घेतली शपथ पण तिथे लोकांचे जीव जात आहेत मध्ये तर आपल्या सिक्युरिटी फोर्सेसवरती हल्ले झाले आता तरी तुम्ही लक्ष देणार की नाही तर तुमचेच तुम्ही ढोल आणि तुमचे रेकॉर्ड प्रस्थापित करेल सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.